एकदा एक सौदागर आला, तेव्हा समोर एका घोड्याने 9 लेंड्या टाकल्या. किती? एका घोड्याने 9 लेंड्या टाकल्या. त्या जमिनीवर पडताच आपले काम करण्याला नेहमी तत्पर असलेल्या सौदागराने आपल्या उपरण्याचा पदर पसरून त्या सर्व घट्ट बांधून घेतल्या आणि त्याच्या मनाला एकाग्रता लाभली. साईनाथ हे काय बोलले? त्याचा मतलब काय असावा? सौदागर त्या लेंड्या कशासाठी गोळा केल्या याचा काही अर्थ कळत नव्हता. सौदागराने त्या लेंड्या कशासाठी गोळा केल्या असाव्यात याचा काही अर्थ लागत नाही. असा विचार करीत करीत आनंदराव मशिदीतून परत आले. त्यांनी ते संभाषण दादा केळकरांना सविस्तरपणे सांगितले आणि म्हणाले, तो सौदागर कोण असेल बरं? त्या लेंड्यांचे काय प्रयोजन असेल? आणि 9 9 हे नवाचच काय महत्व? मला ते उलगडून सांगा. हे काय गूढ आहे दादा, ते मला काहीच समजत नाही. बाबांच्या मनातले कळेल असे मला स्पष्ट सांगा.